नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आम्ही तुम्हाला ते लाल हात मुळ्याचं बी दाखवणार आहेत. तुम्ही लाल मुळ्याचं बी आत्ताच हे आत्ता आत्ताच वावरात लावून आलेलो आहे. तर पाऊ पाऊस आज बंद झालेला आहे. तर दोन तीन दिवसात पाऊस आला मग ती उतरण बी ते शक्यतो कुठं भेटत नाही, बाहेरून ते मागवलेलं आहे. जर कोणाला रिक्वायरमेंट असेल तर त्यांनी अवश्य कॉल करा. नंबर चौऱ्याऐंशी शेहेचाळीस अकरा पंचवीस ऐंशी. ती मार्केटमध्ये लाल मुळे अशा काही गोष्टी भेटत नाही, भेंडी भेटत नाही लाल कलरची, हिरवी भेटती पण लाल भेटत नाही. असं फुलामध्ये वेगवेगळे प्रकार आहे ते आपण आज लावलेले आहेत. आपण जास्वंद लावले, फुलछडी लावली, लाल हातगा लावला, लाल मुळा लावला. तर पाहू एक एक नवीन लावण्याचा प्रयत्न आहे आपला. तर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.